कॅलेंडरमधील शुभ महिन्यांपैकी एक आहे. विशेषतः विवाहित महिला या दिवशी उपवास करतात. विशेषतः आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी ही पूजा करू शकतात. शास्त्रानुसार मार्गशीर्ष पूजा करणाऱ्या भक्तांना देवी लक्ष्मी खूप आशीर्वाद देते असं म्हणतात. देवीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्षातील पूजा हा एक पर्याय आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेचा उद्देश काय आहे? पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीपूजन केल्यास भक्तांना देवीची पूर्ण कृपा प्राप्त होते. या शुभ दिवशी तिची पूजा करणाऱ्या स्त्रियांना ती नशीब, सुख, समृद्धी, संपत्ती प्रदान करते. पूजेच्या दिवशी महिला मार्गशीर्ष लक्ष्मी मंत्राचा जप करू शकतात. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करून आध्यात्मिक आणि ऐहिक यश मिळू शकते. मार्गशीर्ष लक्ष्मी मंत्र. लक्ष्मीकांत कमल नयनम योगिभिर्ध्यानगम्यम वंदे विष्णुं भवभयहर सर्वलोकैकनाथम. ओम नमो नारायणाय नमः. देवी महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो पाटावर, चौरंगावर किंवा आसनावर स्थापित करा.